झाला, किती रक्ताच्या नद्या वाहिल्या, किती आक्रोश तो झाला, किती रक्ताच्या नद्या वाहिल्या. सडा पडला मृतदेहाचा तेव्हा स्वातंत्र्य दिन उदयास आला. सडा पडला मृतदेहाचा तेव्हा स्वातंत्र्य दिन उदयास आला. नमस्कार मैत्रिणींनो, मी आराध्य दीपक देशमुख आपल्या समोर सन्मानाने फडकणाऱ्या आपल्या देशाच्या तिरंगी झेंड्याला वंदन करते. आज 15 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिन, म्हणजे एक सोनेरी पहाट. 15 ऑगस्ट 1947ला इंग्रजांच्या कठोर गुलामगिरीतून आणि तावडीतून भारत स्वतंत्र झाला. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी, समाज सुधारकांनी आणि देशवासियांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. भारत हा नैसर्गिक साधन संपत्ती आणि खनिज समृद्ध देश आहे. देशातून गंगा, गोदावरी, ब्रह्मपुत्रांसारख्या रक्तवाहिन्या वाहत आहे. निर्जीव पक्षी आकाशी भरारी मारतो आहे. सैनिक आणि जवान डोळ्यात तेल घालून देशाची सेवा, सीमा रक्षण करत आहे. किसान लोकराजा बनला आहे. आपल्या देशाला शिमला, कुलू, मनाली, उटी यांसारखी समृद्ध पर्यटन स्थळे लाभली आहे. एकूणच आपला भारत देश सुजलाम सुफलाम आहे. आपल्या देशाला पौराणिक आणि ऐतिहासिक संस्कृतीचा वारसा लाभला आहे. अनेक जाती धर्मांचे, भाषांचे लोक इथे गुण्या गोविंदाने एकत्र राहत आहेत. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत कबीर यांसारख्या धर संतांची भूमी असलेल्या आपल्या भारत देशाची संस्कृती आज जागतिक पातळीवर एक सर्वश्रेष्ठ संस्कृती मानली जाते. भारत एकाच वेळी अध्यात्मक आणि विज्ञानातही अग्रेसर होत आहे. अनेक खेळ प्रकारात भारताने जागतिक दर्जाची कामगिरी केली आहे. स्वातंत्र्याची गेली 77 वर्ष साहित्य, कला, क्रीडा, संस्कृती या क्षेत्रांमध्ये नामवंत लेखक आणि साहित्यिक कलावंतांनी आपला अमिट ठसा उमटवला आहे. पण असे असले तरी एकीकडे प्रगती होत आहे आणि दुसरीकडे मात्र अनेक गोष्टी आपल्याला वेदना देत आहे. स्वातंत्र्यासाठी अनेक शूरवीरांनी आपले बलिदान दिले. आपले संपूर्ण आयुष्य स्वातंत्र्यासाठीच खर्च केले. स्वातंत्र्यासाठी रक्ताचा सडा सांडला, पण आम्ही मात्र रक्ताचा घाव बाजारच मांडला असे कधी कधी उगाच वाटते. आज चीन, पाकिस्तान सारख्या परकीय शक्ती सीमेवर आक्रमणाच्या तयारीत असतात. देशामध्ये दहशतवादी हल्ले होतात. उरी, पुलवामासारख्या रक्तालेय आठवणी आपल्याला दुःख देतात. देशातील शेतकऱ्यांना स्वतःच्या हक्कासाठी आंदोलने करावी लागते. अनेक गरिबांना एक वेळचे अन्न सुद्धा मिळत नाही. धर्माच्या नावावरून जातीय दंगले होतात तेव्हा भारत मातेच्या हृदयाचे शेकडो तुकडे होतात. एकाच आईचे लेकरे एकमेकांच्या रक्तासाठी तहानलेले असतील तर त्या आईची काय अवस्था होत असेल? या साऱ्या आक्रमणांमध्ये अतिशय सामान्य माणूस भरडला जातो. जळणारी झोपडी आणि करपणारे रक्त हे भारतीयांचंच आहे हे आपण का विसरतो, हा खरा प्रश्न आहे. भ्रष्टाचाररूपी यंत्रणेमुळे मोठी व्यवस्था पोखरली जाते. रोज मोठ्या अधिकाऱ्यांना भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली अटक होते, तेव्हा ज्यांच्या हाती आपण देशाची प्रशासन व्यवस्था सोपवली, तेच भ्रष्टाचाराने बरमटलेले पाहून असंख्य वेदना होतात. तुरुंगात असलेले गुन्हेगार निवडणुका जिंकतात. दरवर्षी मोठे मोठे घोटाळे उघडकीस येतात. सामान्य माणसाच्या हक्काची भाकरी हिरमळूत करणारे मंडळी या देशाचे मारेकरी आहेत. सत्यमेव जयते ही ब्रीद वाक्य आपल्या देशाची शान आहे, परंतु अशा दुष्ट प्रवृत्तीमुळे देश शोकग्रस्त होतो. कधी कधी देशासाठी फासावर चढणारे तरुण, अवघ्या 14व्या वर्षी शरीरावर गोळी खाणारे शिरीष कुमार सारखे तरुण पाहिले तर या स्वातंत्र्यासाठी हस्तांतरित करण्यात आलेल्या या स्वातंत्र्याचा अर्थ त्यांना कधी कळेल का, असा प्रश्न पडतो. स्वातंत्र्यात आपल्याला एक गोष्ट मान्य करावीच लागेल की भारतीय स्वातंत्र्याने आपल्याला खूप काही दिलंय, पण जो असंतोषाचा, असमाधानाचा सूड निघत आहे त्याला आपणच जबाबदार आहोत. आपली आर्थिक, सांस्कृतिक प्रगती झाली, पण मूल्यांचा ऱ्हासच गेला. म्हणूनच एकीकडे वैज्ञानिक प्रगतीच्या मार्गाने आपण झपाट्याने परिवर्तन करीत आहोत, पण त्याच वेळी दुसऱ्या बाजूने वाढणाऱ्या भौतिक व अभौतिक समस्यांच्या अदृष्ट विळख्यात अडकल्याने स्वातंत्र्याचा श्वास गुदमरतो अशी अवस्था झाली आहे. म्हणून स्वातंत्र्याच्या या महोत्सवी वर्षानिमित्त मला जनतेला एवढेच आव्हान करता येईल की ना धर्माच्या नावावर जगा, ना धर्माच्या नावावर मरा. ना धर्माच्या नावावर जगा, ना धर्माच्या नावावर मरा. माणुसकी धर्म आहे या देशाचा. फक्त देशासाठी लढा, फक्त देशासाठी जगा.